लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित जे यश मिळायला पाहिजे होतं ते थोडं कमी मिळालं आणि त्यामुळं आम्ही जालना लोकसभे मतदारसंघामध्ये सुद्धा आम्हाला यश मिळू शकलं नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांना या यशातून बाहेर काढण्यासाठी, या अपयशातून बाहेर काढण्यासाठी मी लोकसभा मतदारसंघाचा दौरा सुरू केलेला आहे. काल फुलंब्री तालुका, नंतर फुलंब्री सोयगाव तालुका, सिल्लोड तालुका, रात्री संभाजीनगर वार्डातले 10 वार्डा जे माझ्या मतदारसंघात त्या ठिकाणी, आज सकाळी बदनापूर आणि त्या संभाजीनगर, 13 तारखेला पैठण आणि मग अंबड, मग भोकरदन, जाफराबाद असा मतदारसंघाचा दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्यामध्ये कार्यकर्त्यांनी अपार कष्ट केले, मेहनत केली, जीवाचं रान केलं आणि भारतीय जनता पक्षाला यश मिळण्यासाठी प्रयत्न केले, परंतु अपेक्षित यश न मिळाल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये जे काही अनरेस्ट आहे तो दूर व्हावा, या कार्यकर्त्यामध्ये पुन्हा नव्यानं उभारी द्यावी आणि आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा त्यांना काम करण्यासाठी प्रोत्साहन करावं, यासाठी या दौऱ्याची मी सुरुवात केलेली आहे. कोणत्याही निवडणुकीमध्ये पराभवाला एक कारण असू शकत नाही. असे वेगवेगळे कारणं जरी असले तरी पराभव हा आम्ही मान्यच केलेला आहे. परंतु आता आगामी विधानसभेच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा नव्या जोमानं कामाला लागून आम्ही राज्यामध्ये पुन्हा यश संपादन करू याची मला स्वतःला खात्री आहे. त्यामुळे आज कार्यकर्त्याशी चर्चा केली, त्यांना या ठिकाणी उत्साह आला आणि पुन्हा एकदा कार्यकर्ते कामाला.
मात्र ज्यावेळेस तुमचा पराभव झाला त्यानंतर कल्याण काळे
हा काही कोण्या एका माणसामुळे पराभव नाही झाला. खरं तर यश मिळाल्याचं आपल्या बाजूने कोणी घ्यायचा प्रयत्न करीत असतं, अपयशाचं धनी कोणीच नसतं. पण काही लोकांना जर अपयशामध्ये आनंद वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण यामध्ये कोण्या एका व्यक्तीमुळे पराभव झाला तर एकूणच राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण हे आमच्या बाजूचं नसल्यामुळं 22 वरून भारतीय जनता पार्टी केवळ 9 सीट आम्ही जिंकू शकलो आणि त्यामुळे एखाद्या मतदारसंघात एखाद्या माणसानं जर काही म्हणत असलं तर त्याचा परिणाम काही राज्यामध्ये होत नसतो. हा एकूणच राज्यात झालेला परिणाम आहे.
नक्की जाणार. टोपी काढायच्या कार्यक्रमाचं निमंत्रण आलं तर मी जाणार.
बरं, ते असंही म्हणाले की माझं
आता या विषयावर मी एकच सांगितलं तुम्हाला की कोण्या एका माणसामुळं, कोण्या कार्यकर्त्यामुळं नाही, तर एकूणच राज्याच्या वातावरणातला तो फरक आहे. तीन आम्ही विधानसभा जिंकू.
एकंदरीत पाहिलं जालन्याचे जे तुमचे विश्वासू आमदार म्हणून ओळखले जायचे, तिथूनही तुम्हाला लीड करून.
अरे, मी काय सांगतो, कोण्या एका तालुक्यात नाही, माझ्या मुलाच्या मतदारसंघात सुद्धा हजारांना मागे आहे मी. म्हणून का त्या मुलांना माझ्या खिलाफ काम केलंय? एकूणच राज्याच्या वातावरणामध्ये बदल झाल्याचा हा फटका पार्टीला बसला आणि तो आम्ही मान्य केला.